आता ना आम्ही दोन्ही माठातलं पाणी टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहोत की दोन्ही माठामधल्या पाण्यामध्ये काय फरक आहे. दोघांमध्ये जास्त थंड तुला कोणता पाणी वाटलं? नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या सीझनमध्ये प्रत्येक जण पाणी पिण्यासाठी आपल्या घरामध्ये नवीन माठ आणायला जातो. आता बाजारामध्ये ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे माठ उपलब्ध आहेत, पण तुमच्यासाठी आणि तुमच्या हेल्थसाठी कोणता माठ तुम्हाला घ्यायला पाहिजे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, इकडे बघताय आता आपल्या इथे रेड आणि ब्लॅक कलरचा मटका आहे. आणि आई, जास्त करून बाजारामध्ये कोणकोणत्या प्रकारचे मटके मिळतात?
तर आपल्याला बाजारामध्ये ना 3 प्रकारचे मडके असतात, एक लाल, एक काळा आणि एक पांढरा.
हा, अच्छा,
मग तो पांढरा असतो ना, त्याच्यावर डिझाईन वगैरे असते, पण तो मडका ना आपल्या शरीरासाठी घातकारक असतो, म्हणजे
बरोबर. म्हणजे त्याच्यावर जो कलर असतो तो केमिकलचा असतो, त्याच्यामुळे
केमिकलचा असतो, त्यामुळे कसं आपल्याला तो पाणी ना शरीराला हानिकारक आहे.
पाणी आपण प्यायला ना त्याच्यामधला तर आपल्या शरीरासाठी तो चांगला नसतो आणि लोक पण जास्त करून तेच घेतात. पण शो ऑफ साठी म्हणजे डिझाईनचा आपल्या घरात चांगला दिसण्यासाठी घेऊ नका, तर शरीरासाठी पण आपली काळजी घेतली पाहिजे. तर आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे की रेड आणि ब्लॅक कलरचे ते तुम्हाला मटके घ्यायचे आहेत, पण त्याच्यामध्ये ह्या दोघांमध्ये सुद्धा बेस्ट मटका कोणता आहे ते आज पाहणार आहोत ना.
हो,
तर मंडळी, हा आपण मटका हे कधी आणला होता?
ह्याला झाले 2 महिने आणि ह्याला आता हप्ता झाला म्हणजे.
अच्छा, हा, ह्याला 1 वीकच झालाय आणून. आणि आम्हाला कसा गावी जायचं आहे तर त्याच्यासाठी आम्ही विचार करत होतो की गावाला सुद्धा मटका लागणार आहे.
हा, मडका नव्हता ना, म्हणून बोला आता आहेत मडके म्हणजे जुनी अगोदरची, पण नळवाला नव्हता भेटत.
हा,
मग आम्ही कसं नळवाला बोला घेऊन जाऊया इथून मडका.
बरोबर.
तर आम्ही एक हा आता ब्लॅक कलरचा मडका इथे आणलेला आहे.
हा, आणि हा रेड कलरचा आहे. तर रेड कलरचा आम्ही मटका घेऊन जाणार आहोत गावी. आता हे 1 वीक पासून हा आपण ब्लॅक कलरचा मटका वापरतोय आणि रेड कलरचा अगोदर पासून वापरतच होतो. आता या दोघांमध्ये सुद्धा आपण फरक सांगणार आहोत की ह्याच्यामधला बेस्ट मटका कोणता आहे. तर मंडळी, आता ना आम्ही दोन्ही माठातलं पाणी टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहोत की दोन्ही माठामधल्या पाण्यामध्ये काय फरक आहे. आणि आहे हा पाणी कधी तू ठेवला होता माठामध्ये?
हा पाणी मी ना काल संध्याकाळी ठेवलेला, दोन्ही मडक्यात म्हणजे सोबतच ठेवलेला.
अच्छा, सोबतच ठेवला होता ना.
हो,
म्हणजे अधूनमधून आम्ही प्यायलोय मध्ये पाणी, पण अजून कोणत्याच मटक्यामध्ये नवीन पाणी आम्ही भरलेलं नाही. काल संध्याकाळपासून तसंच आहे पाणी. तर आता आई टेस्ट करून सांगते. आई पहिला
तर बघते मी लाल मडक्यातलं पाणी पिऊन कसा लागतोय तो, म्हणजे किती थंड आहे बघते.
कसं आहे?
आहे म्हणजे थंड आहे तर आहे. ज्यात कसं मला आता 2 महिने वापरते, मला माहिती आहे टेस्ट कशी लागते ती या पाण्याची.
हा, थंड आहे ना.
हो,
आता काळ्या मटक्यातलं पाणी टेस्ट करून बघ कसं आहे.
कसा आहे याच्यातला?
थंडच आहे. आपण दोन्ही मडक्यातलं पाणी थंडच आहे.
दोघांमध्ये जास्त थंड तुला कोणता पाणी वाटला?
तर जास्त थंड नाही, ह्याच्यापेक्षा मला हा काळ्या मडक्यातला थंड वाटतोय.
काळ्या मटक्यातला वाटला ना?
हा, लालपेक्षा काळ्या मडक्यातला थंड वाटतोय.
हा मंडळी, हा जो काळा मटका आहे ना तो म्हणजे अगोदर काळापासून हे खूप वापरतात काळे मटके, म्हणजे जुन्या जमान्यापासून वापरतात. लाल मटके तर आता आलेत नाही?
हो, काळे मडके कशा प्रत्येकाच्या घरात ना आपल्या बघा काळे मडके जुने आहेतच अगोदरचे.
हा, आणि लाल मटके तर आता आता आलेत, पण जास्त करून आता त्यांची सेलिंग वाढलेली आहे लाल मटक्यांची, आणि काळे मटके कुठे ना कुठे मागे पडलेत. पण बोलतात ना, जुनं ते सोनं असतं.
हो हो, जुनं तर सोनं खरोखर सोनंच आहे जुनं ते.
हा, तुला याच्यामध्ये काळ्या मटक्यातलं पाणी जास्त थंड वाटला?
हो, ह्याच्यातला म्हणजे थंड आहे. ह्या पाण्यातल्यापेक्षा ना हा पाणी थंड वाटतोय.
तर मंडळी, जो काळ्या मटक्यातला जो पाणी आहे ना तो जास्त टाइम तुम्ही थंडगार ठेवू शकतो लाल मटक्याच्या तुलनेने. आणि आई, काळ्या मटक्यामध्ये लाल मटक्याच्या तुलनेने जास्त मिनरल्स आणि पोषक तत्वे असतात ना?
हो, ह्याच्यातनं पोषक तत्व जास्त असतात.
हा, म्हणजे कुठे ना कुठे अगोदरची जी माणसं असतात ती बरोबरच वापरत होती मटके ना?
हो, काय तरी त्याचे म्हणजे गुणधर्म आहे म्हणून ना ते वापरायचे.
हा, म्हणून जास्त करून मग अगोदरची भोगवणे म्हणजे जी भांडी वापरायची मटके वगैरे किंवा हा
ते काळेच म्हणजे असायचे. आता प्रत्येकाच्या घरी आपली जुनी मडकी बघितली ना तर काळीच आहे आपल्या गावाला.
हा, आणि भांडी वगैरे पण सर्व काळी.
हो, आमच्या इथे तर आहेतच काळे मटके. मी तर बघितले, आमच्या माहेरी पण बघितले ते काळेच मटके आहेत आणि सासरी पण बघितले ते काळेच आहेत
हा, आणि जेवणासाठी भांडी सुद्धा बघताय ना तुम्ही, भोगवणे वगैरे काळ्या कलरचीच जास्त करून वापरतात, कारण त्याच्यामध्ये आपण जेवण सुद्धा बनवलं तर चांगले पोषक तत्व आपल्याला जास्त भेटतात.
काळ्या मटक्यामध्ये.
हा, आणि याच्यामध्ये पाण्यामध्ये पण तुम्ही बघायला गेलात ना, याच्यामध्ये मिनरल्स आणि पोषक तत्वे जास्त असतात रेड मडक्याच्या तुलनेने. तर मंडळी, आता आपण दोन्ही मडक्यातलं पाणी टेस्ट करून पाहिलंय की कोणत्या मडक्यातला बेस्ट पाणी आहे, आणि आई तुला कोणत्या मडक्यातला बेस्ट पाणी वाटला?
तर मला हा काळावाल्या मडक्यातला.
हा, आणि जास्त थंड पाणी आणि जास्त याच्यामध्ये मिनरल्स वगैरे असतात. तर आता आपण पाहणार आहोत ह्या दोन्ही मटके आपण जर बाजारात घ्यायला गेलो तर त्यांची प्राइस काय असते. आई, लाल मटक्याची प्राइस काय भेटेल आपल्याला?
ह्याची लाल मडक्याची प्राईस ना आता 250 पर्यंत आहे, 250 ते 300.
अच्छा. हा.
तुम्ही जर अजून मोठा घेतला ना तर तुमची प्राईस म्हणजे वाढणार आहे, 300 पर्यंत जाईल.
अच्छा. हा.
आणि ह्याची ना 350 ते 400 पर्यंत आहे.
अच्छा.
आता जरा सीझनला म्हणजे जरा महाग भेटतोय आणि सीझनच्या नंतर तुम्ही घेतला ना तर तुम्हाला कमी ह्याच्यात भेटेल.
हा, आता उन्हाळ्याचा मेन सीझन असतो आणि ह्याच्यामध्ये त्यांची सेलिंग म्हणजे खूप जास्त असते. मटके खूप जण घ्यायला जातात, त्याच्यामुळे महाग देतात नाही?
हा, आता उन्हाळ्यात जरा महागच दिसतात.
तर ऑफ सीझनला घ्यायला गेलं तर तुम्हाला बेस्ट आहे, जरा कमी म्हणजे डिस्काउंटमध्ये मिळेल.
पण आता घ्यायला गेलं तर 350-400 तुम्हाला प्राइस पाहायला मिळेल काळ्या मटक्याची, आणि याची 250-300 पर्यंत.
हो, ते प्राईस भेट असते. आहे 250-300.
पण नाही, आपण जेव्हा बाजारात मटके घ्यायला जातो तेव्हा असे फेक मटके पण असतात, म्हणजे माती आणि सिमेंटची भेसळ केलेली असतात. आता आपल्याला मटका घ्यायचा असेल तर तो ओळखायचा कसा की हा ओरिजिनल मटका आहे करून?
असं आपण हातीत घेऊन बघायचा, तो सिमेंट लावलेला असतो ना मडका, तो जरा वजन असतो, मग जास्त वजन असतो ना तो नाही घ्यायचा.
हा हा, म्हणजे तो सिमेंटचा असतो.
हा, तर लय वजन असतं ना त्याच्यात मिसळ असतो, सिमेंटचा असतो तो, म्हणून हलका बघूनच घ्यायचा.
अच्छा, आणि मातीचे सिमेंटच्या पेक्षा थोडीसे हलके असतात ना?
हा, ते जरा हलके असतात, मातीचे असतात ते.
तुम्ही एक दोन मटके असे हातात घेऊन पाहू शकता वेट वगैरे कसा आहे त्या मटक्यांचा, म्हणजे तुम्हाला कळेल की ओरिजिनल कसा आणि डुप्लिकेट कसा आहे. आणि आई कधी कधी असे फुटलेले म्हणजे क्रॅक गेलेले पण मटके असतात, ते कसे ओळखायचे?
हा, ते आपण असं उचलून बघायचं सूर्याच्या किनाऱ्याला, क्रॅक वगैरे गेलेली असली ना ते दिसते आपल्याला ते.
अच्छा, म्हणजे सूर्याच्या इकडे ठेवला की प्रकाश दिसेल.
हा, सूर्याच्या किनाऱ्याला असं प्रकाशाला बघितले ना उचलून ते तिकडे, तर तो क्रॅक गेलेली असते ना, ते दिसते आपल्याला.
हा, तसे पण तुम्ही ओळखू शकता की मटका क्रॅक केलेला आहे म्हणजे फुटलेला आहे की चांगला आहे. तर ह्या दोन ओळखण्याच्या पद्धत आहेत. आणि जर तुम्ही नवीन मटका आणत असाल तर आपण एक व्हिडिओ बनवलेली आहे की नवीन मटका जो आहे तो पाणी पिण्यायोग्य कशा प्रकारे बनवायचा असतो, ते A to Z माहिती आपण सांगितलेली आहे ना, तर ती पण व्हिडिओ पाहू शकता.
हो, ती पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता,
हा, म्हणजे पूर्ण डिटेल सांगितलंय की आपल्याला
कसं तयार करायचं म्हणजे पाणी प्यायला ते.
हा स्वच्छ वगैरे कसा करायचा, काही काही गोष्टी टाळायच्या नवीन मटका आणल्याच्या नंतरला, त्या सर्व सांगितलेलं आहे. तर त्या व्हिडिओची खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल. आणि आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये कसं प्रत्येकाला थंड पाणी प्यायचं असतो, तर या मटक्यामध्ये अजून थंड पाणी राहण्यासाठी काय टिप्स देशील?
हो, आपल्याला ना मडकानं शक्यतो ना असं उंच जागेवर ठेवायचं,
अच्छा, हवेशीर.
हवेशीर जागेवर ठेवायचं. आणि कपडा काहीतरी आपल्याला कपडा वगैरे कॉटनचा असेल ना तो साईडला गुंडाळून ठेवायचा, म्हणजे पाणी अजून थंड मस्त होतं.
हा, अच्छा, ह्या दोन टिप्स आहेत. जर तुम्हाला थंड पाणी प्यायचं असेल तर नॉर्मल पाणीपेक्षा अजून थंड होईल जर ह्या टिप्स वापरून तुम्ही पाणी ठेवला तर त्याच्यामध्ये. आणि आई जास्त करून आता उन्हाळ्यामध्ये फ्रीजचेच पाणी लोक पितात ना?
हो, उन्हाळ्यात फ्रीजचंच पाणी पितात, पण तो फ्रीजचं पाणी कसं आपल्या शरीराला शेवटला घातकारक आहे.
चांगला नसतोच पण जास्त करून.
आणि मडका ठेवला तर तुम्ही एकदा मडक्याची सवय लागली ना पाण्याची, ती टेस्ट म्हणजे वेगळीच असते.
होय,
तर तुम्ही मग फ्रीजचं पाणी पिणार नाही असं. आता आम्हाला कशी सवय लागली ना ह्या पाण्याची मडक्यातल्या, म्हणून ती आम्हाला कशी चव आमच्या जिभेवर आम्हाला माहिती पडतो हा मडक्यातलं पाणी कसा लागतो तो.
बरोबर. आणि मातीच्या भांड्यातल्या पाण्याची टेस्ट पण जरा मस्तच असते.
हा, ती पण मस्तच म्हणजे असते मातीतल्या थंड.
थंडगारपणा तर असतं पण चवीला सुद्धा उत्तम पाणी असतो.
हो, मातीचा ह्याच्यातला मडक्यातला. आणि फ्रीजचे असल्याला थंड असतं पण तशी चव नाही भेटत ह्या मडक्यातल्या पाण्याची असते तशी.
आणि बरोबर. आणि आपल्या ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये तू काय सांगशील की आपल्याला कोणता मटका घ्यायला पाहिजे, रेड कलरचा, ब्लॅक कलरचा की डिझाईनचा?
शक्यतो म्हणजे तुम्ही काळाच घ्यावा, म्हणजे काळा कसा पाणी म्हणजे चांगला थंड होतं, फ्रीजच्या पाण्याची जरूर नाही.
हा हा, आणि याच्यामध्ये मिनरल्स, पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात लाल मटक्याच्या तुलनेने.
हो, काळ्या मडक्यात.
तर हाच शक्यतो तुम्हाला काळा मटकाच घेतला पाहिजे. तर आजची ही ओव्हरऑल व्हिडिओ होती मटक्याबद्दल की तुम्हाला उन्हाळ्यामध्ये कोणकोणते मटके वेगवेगळ्या प्रकारचे असतात, पण बेस्ट मटका कोणता आहे उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.